मित्रांनो, तुमच्यासारख्याच हजारो शेतकऱ्यांची सर्वात मोठी समस्या या वर्षाला पाहायला मिळाली ती म्हणजेच की आज रोजी आपल्या कापसाला कोणत्याही प्रकारचं फुलपातं नाही आहे. अनेक शेतकरी प्रश्न करत आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाहणी केली असता आपल्याला पाहायला मिळते की त्यांच्या कापसाला सुरुवातीला तर खूप मोठ्या प्रमाणावर फुलपाते होते, पण आजच्या कंडिशनमध्ये फुलपात्याची मोठ्या प्रमाणावरती गळ झालेली आहे आणि त्या शेतकऱ्याला, कारण आता सीझन संपत आलेला आहे, अशा वेळेस जर शेतकऱ्याला दुबार बहार घ्यायचा असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी योग्य आहे. मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, घाबरण्याचं काहीही कारण नाही, कारण अनेक शेतकऱ्यांसोबत या वर्षाला असाच घडलेला आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये खूप सारे टॉनिक आहेत आणि दुकानावरती गेल्यानंतर तुम्हाला खूप महागडे टॉनिक दुकानदार देतात, तर तसं घ्यायचं आवश्यकता नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक टॉनिक, एक विद्राव्य खत आणि काही घटक सांगणार आहोत. हे जर तुम्ही घेतले तर तुम्हाला खूप बेस्ट रिझल्ट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप कमी खर्चामध्ये ही फवारणी जाणार आहे. मित्रांनो, सध्या स्टेजमध्ये जर आपला कापूस हिरवा असेल, पण सुरुवातीला आपल्याला खूप चांगले फुलपाते होते, आता फुलपातेची मोठ्या प्रमाणावरती गळ होत आहे आणि 15-20 बोंड आपली धारणा झालेली आहे, तर ही फवारणी तुमच्यासाठी योग्य राहणार आहे. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्वच्या सर्व घटक तुम्हाला या फवारणीमध्ये घ्यायचे आहे. मार्केटमध्ये टाटा कंपनीचं बहार तुम्हाला मिळतो. मित्रांनो, टाटा बहार जे आहे हे 40 मिली प्रति 15 लिटर पंपामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. यासोबत आपल्याला ह्युमिक ॲसिड घ्यायचं. आता बऱ्यापैकी शेतकरी आणि अनेक लोक म्हणतील की ह्युमिक ॲसिड या वेळेला घ्यायची आवश्यकता काय, तर मित्रांनो कापूस या वेळेला काय झालेलं आहे की अतिवृष्टी झाल्यामुळं पांढऱ्या मुळं जे आहे ते नष्ट झालेले आहेत. कारण काय होते की पांढऱ्या मुळं हे सडून जातात अति पावसामुळे तुम्हाला पाहायला मिळालं असेल. आता जर आपण जमिनीमध्ये उकरून बघितलं तर आपल्याला पांढरे मुळं पाहायला मिळत नाही, म्हणून पांढऱ्या मुळासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड घेणं गरजेचं आहे. लिक्विड स्वरूपामध्ये असेल तर 30 मिली आणि पावडर स्वरूपामध्ये असेल तर 25 ते 30 ग्रॅम आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आणखी काय करायचं आहे, विद्राव्य खत घ्यायचं आहे. जर आपल्याला फुटवे चांगल्या पद्धतीने पाहिजे असतील, वाढ कापसाची झाली नसेल तर 12-61-0 घ्या आणि कापसाची वाढ योग्य असेल किंवा चांगला कापसाची वाढ झाली असेल तर मित्रांनो 0-52-34 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी. वाढ झाली नसेल तर आपण काय करायचं, 12-61-0 घ्यायचा आणि वाढ चांगली असेल, फुटवे चांगले असतील तर 0-52-34 घ्यायचा आहे. यामध्ये काय होणार आहे की आपल्याला फुटवे पण पाहायला मिळतील आणि जे आपले बोंड तयार झालेले ते परिपक्व होण्यासाठी विद्राव्य खत काम करते. आता आजच्या कंडिशनमध्ये कापसावरती आपण जर पाहणी केली तर आपल्याला पाहायला मिळते की पांढरी माशी तुडतुडे हे मोठ्या प्रमाणावरती आपल्याला कापसामध्ये पाहायला मिळतं. तर त्याचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर या फवारणीमध्ये आपल्याला मोनोक्रोटोफॉस आहे हे आपल्याला 30 ते 40 मिली घ्यायचं आहे. पांढरी माशी मोठ्या प्रमाणावर तीच जर असेल तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शटअप आणि असेटामिप्राईड हे दोन घटक यामध्ये घ्यायचं आहे. अशाटाप आपल्याला काय करायचं आहे, 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी आणि असेटामिप्राईड जे आहे, जे व्हिडिओच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, जे पांढऱ्या माशीसाठी काम करते, हे 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याची घेऊन फवारणी करायची आहे. आता स्क्रीनवर तुम्हाला सर्वच्या सर्व प्रोडक्ट कशा पद्धतीने घ्यायचे आहेत हे दिसत आहे. तर आपण योग्य असं फवारणीचं नियोजन करण्यासाठी योग्य प्रमाण वापरणं गरजेचं आहे. हे सर्व जे प्रमाण आहे 15 लिटर पंपासाठी. मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर 5 ते 7 दिवसामध्ये जसे की तुम्हाला स्क्रीनवर जे काही व्हिडिओ दिसत आहे अशा पद्धतीचे तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. आता तुम्हाला तो व्हिडिओ पाहण्यापेक्षा इथे तुम्ही पाहू शकता हे झाड एकदम हिरवंगार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की नवीन फुलपाते या कापसाला लागताना दिसत आहे. हा आहे रिझल्ट या टॉनिकचा. यानंतर मित्रांनो तुम्हाला जर आणखी चांगले टॉनिक पाहिजे असतील, म्हणजे याने पण रिझल्ट येतोच, पण अजून काही शेतकऱ्यांना असं वाटते की यापेक्षाही चांगले थोडे महागडे पण बेस्ट रिझल्ट पाहिजे असतील तर यासमोर आणखी 2 व्हिडिओ आपल्याला या टॉनिकवर येणार आहेत. नक्कीच मित्रांनो या शेवटच्या स्टेजमध्ये जर काही तुम्ही ही फवारणी घेतली तर सुरुवातीसारखेच फुलपाते तुम्हाला पाहायला मिळतील. यानंतर देखील तुम्हाला काही फवारण्याचं व्यवस्थापन करावं लागणार आहे, तर त्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.